नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi.
सध्या लग्न समारंभांसाठी किंवा सणावारांच्या निमित्ताने महिला काठापदराच्या किंवा पैठणी साडी नेसणे पसंत करतात आणि आपल्या साडी इतकंच जर आपल्या साडीवरील ब्लाऊजही सुंदर असेल तर त्याचा लुक काहीतरी वेगळाच असतो. म्हणूनच आपल्या साडीचा लुक खुलवण्यासाठी त्यावरील ब्लाऊज सुंदर असणे महत्त्वाचे असते. सध्या सेमी पैठणीचे पर्याय उपलब्ध असल्याने प्रत्येकीकडे एकतरी पैठणी साडी ही असतेच. तर खास पैठणी साडीसाठी सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये देखील पैठणी ब्लाऊज बघायला मिळतात. तर हे लेटेस्ट पैठणी ब्लाऊज आणि त्याचे वेगवेगळे रंग आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे रेडीमेड पैठणी ब्लाऊज सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. पैठणी साडीवर नेहमीसारखा साडीसोबतचा रनिंग ब्लाऊज न शिवून घेता अशा प्रकारचा रेडीमेड पैठणी ब्लाऊज तुम्ही तुमच्या साडीसोबत पेअर करून वापरू शकता. यामध्ये भरपूर वेगवेगळे रंग सुद्धा उपलब्ध आहेत. तुमच्या पैठणी साडीला एक ट्रेंडी आणि आकर्षक लुक देण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा पैठणी ब्लाऊज नक्कीच ट्राय करू शकता. हा ब्लाऊज तुम्ही साडीच्या सेम रंगामध्ये किंवा साडीच्या कॉन्ट्रास्ट रंगामध्ये देखील निवडू शकता. कालच्या व्हिडिओमध्ये आपण महाराणी ब्लाऊज किंवा बनारसी ब्लाऊजचे काही डिझाईन पाहिले. जर तुम्ही अजून कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.